नमस्कार मित्रमैत्रिणींनो, गोदी मीडिया तुम्हाला या बातम्या सांगत नसेल, परंतु अमेरिकेचे नवीन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी चीन, कॅनडा, इंडिया, मोरक्को या देशांवर <clears throat> tariff जाहीर केलं आणि धमक्या देत आहेत, बऱ्याचशा धमक्या देतो आहेत डोनाल्ड ट्रम्प. तर याचा <clears throat> प्रतिकार आता चीनवर 10% टॅरिफ लावला, याचा प्रत्युत्तर चीनने कसं दिलं आणि भारताने कसं दिलं, म्हणजे चीनचा राष्ट्रप्रमुख जो आहे तो काय करतो आहे आणि भारताचा पॉलिटिकल लीडर राष्ट्रप्रमुख आपल्याकडे राष्ट्रपती असतात, परंतु प्रधानमंत्री काय करतो आहे. तर चीनने 10% टॅरिफ लावलं म्हणून चायनाने USमधून जो माल येतो त्याच्यावर 15% टॅरिफ अनाऊन्स केलेलं आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की आमच्याशी बोलणी करा, नाहीतर we will go ahead with this. म्हणजे चायना जो USमधून कोल मागवतं किंवा लिक्विड नॅचरल गॅस मागवतो याच्यावर डायरेक्ट 15% टॅरिफ लावून टाकलेलं आहे. <clears throat> म्हणजे USच्या त्या इंडस्ट्रीजला जोरात फटका बसेल, कारण China one of the biggest consumer आहे या प्रॉडक्ट्सचा. इंडियाने काय केलं आहे, तर इंडियामध्ये तुम्हाला माहीतच असेल की नरेंद्र मोदींनी ट्रम्पच्या शपथविधीला निमंत्रण मिळावं याच्यासाठी परराष्ट्र मंत्र्याला तिथे पाठवून दिलेला होता आठवडाभर, पण तरी त्यांना मोदींना निमंत्रण मिळालं नाही. आणि हे आता राष्ट्राध्यक्ष झाल्या झाल्या ट्रम्पने भारतीयांसकट जे जे इल्लिगल इमायग्रंट्स आहेत याच्यामध्ये भारतीयांचा सगळ्यात जास्त मोठा ज्या कंट्रीज आहेत त्याच्यात भारतीयांची सगळ्यात जास्त समावेश असलेल्यामध्ये नोंद होते, गणती होते. तर जे ज्या लोकांचे विजाचे काही पेंडिंग आहेत, काही निर्णय पेंडिंग आहेत, काही झालेले नाही आहेत, काही वाद आहेत किंवा इल्लिगल आहेत, यांना तिथून बाहेर काढायला सुरुवात केलेली आहे. याच्यामध्ये 50% जवळजवळ गुजराती आहेत. आणि H-1B visa जो भारतीयांसाठी अत्यंत आवश्यक असतो याच्यामध्येही स्ट्रिक्ट बदल केलेले आहेत. NRIसाठी जे सिटिझनशिपसाठी नियम असतात त्याच्यामध्येही खूप ॲडव्हर्स बदल केलेले आहेत, त्यातले काही कोर्टात चॅलेंज झालेले आहेत. परंतु डोनाल्ड ट्रम्प भारतात व्हिजिट करणार आहे त्याच्या आधी डोनाल्ड ट्रम्पला खुश करायसाठी मोदींनी काय केलं, तर हा जो आता बजेट आला या बजेटमध्ये डोनाल्ड ट्रम्पचा जो स्पॉन्सरर आहे, जसा अदानी आहे मोदींचा तसा तिथला इलॉन मस्क आहे. या इलॉन मस्कची टेस्ला नावाची कार भारतामध्ये, या कारवर पूर्वी 125% टेरिफ असायचा, म्हणजे 100 रुपयाची कार 225ला मिळायची. आता जे श्रीमंत लोक आहेत ज्यांना मागवायची आहे त्यांना भरू द्या पैसे, परंतु मोदींनी काय केलं, या इलॉन मस्कला खुश केलं, त्याचा 125%चा टॅरिफ हा 70%वर आणला आणि 70%वरून हा चक्क 15 टक्क्यावर घेऊन आलेले आहेत. म्हणजे तुम्ही पुढच्या 3 वर्षामध्ये तुमची फॅक्टरी भारतात लावेपर्यंत 8-8 हजार कार दरवर्षी यांना आणू दिल्या जातील, भारतात विकल्या जातील निव्वळ भावाने, ॲज if की त्या भारतातच तयार झाल्या आहेत. म्हणजे त्याच्यावरचा टॅरिफ जो आहे तो इतका निग्लिजिबल करून टाकला की तो भारतातच कार तयार केल्यासारख्या त्यांना स्वस्तात विकल्या जातील. आता याचा फटका मेक इन इंडिया जे लोक तिथे इलेक्ट्रिकच्या कार तयार करतात त्यांना बसणार नाही का? एवढंच नाही, अमेरिकेतल्या ज्या हार्ली डेव्हिडसन वगैरे सारख्या ज्या कार आहेत, आता या कार्सवर 100% टेरिफ असायची, म्हणजे 100 रुपयाची 200ला मिळायची. आता हे श्रीमंत लोक चालवतात, त्यांना कमी करायची काय गरज होती? परंतु मोदींनी ती 40% टेरिफ करून टाकला. म्हणजे जी अमेरिकेत 100ला मिळते ती भारतात 140ला मिळते फक्त. म्हणजे हे का एवढं मोदीजी ट्रम्प येतोय त्याच्यापुढे नमलेत. जिथे जिनपिंग हा ताट मानेने अमेरिकेला लाल आग दाखवतोय, तिथे मोदीजींनी गर्दन झुकाके, आता मी जास्त वाईट शब्द वापरत नाही, डायरेक्ट नमन केलेलं आहे पूर्ण मोदींनी ट्रम्पला. इतर प्रकारच्या ज्या बाईक्स असतात त्याच्यामध्ये 25 टक्क्यावरून टेरिफ 20 टक्क्यावर आणला आणि जे पार्ट्स असेंबल केले जातात अशा प्रकारच्या बाईकचा जो टेरिफ होता तो चक्क 10 टक्क्यावर आणून ठेवला आहे. म्हणजे जी 100 रुपयाला USला मिळते ती तुम्ही असेंबल करून 110 रुपयाला इंडियामध्ये मिळणार. म्हणजे हा फॉरेनच्या कंपन्यांचा फायदा होणार, त्या बाहेर बनलेल्या गोष्टी आहेत या जशाच्या तशा अत्यंत कमी टॅरिफमध्ये इंडियामध्ये ह्या विकल्या जाणार. मग मेक इन इंडियाचा काय उपयोग आहे? म्हणजे हा मेक इन इंडियाचा जर तुम्ही स्वतःच फुसका बार त्याचा फुगा फोडून टाकताय, तर हे एवढं झुकतायत नरेंद्र मोदी. आणि नरेंद्र मोदी जेव्हा जेव्हा ट्रम्पला भेटतात तेव्हा ते अमेरिकेतल्या कंपन्यांसाठी, उद्योजकांसाठी अशा प्रकारच्या फॅसिलिटीज या वाढवतात आणि झुकतं माप अमेरिकेला आणि ट्रम्पला देतात आणि भारताचं नुकसान करतात, लक्षात घ्या. आणि ते स्वतः नरेंद्र मोदी म्हणतात चीन को लाल आग दिखाओ, पण तो चीन अमेरिकेला लाल आग दाखवतोय आणि अमेरिकेला जशास तसं उत्तर देतोय. आणि इथे भारत अमेरिकेपुढे, नरेंद्र मोदी, भारत नाही झुकत आहे, नरेंद्र मोदी आपली नांगी टाकल्यासारखे मान झुकून त्यांना खुश करायला लागलेले आहेत. ही जी लाचारी नरेंद्र मोदींनी पत्करलेली आहे, लाँग रनमध्ये देशाचं आर्थिक नुकसान करतं आहे, देशाचा स्वाभिमान गमावतो आहे आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर आता आपण पॉवरफुल नेशन्स राहिलोच नाहीत, त्याच्यामध्ये अजून आपण आपली पातळी खालावणार आहे. तर हे चांगला कणखर नेता देशाला मिळायला पाहिजे होता की ज्याने इतर देशांना ठणकावून सांगायला पाहिजे होतं. मनमोहन सिंगांसारखा नेता मिळायला पाहिजे होता की जो ऐकायचा नाही ना अमेरिकेचा दबाव असो की कोणाचा दबाव असो, कोणाचाच ऐकायचा नाही. पण आपल्याला असा एकदम लाचार शक्तिहीन नेता मिळालेला आहे की जो स्वतःची इमेज राखण्यासाठी, स्वतःचे मतलब साध करण्यासाठी सगळ्यांसमोर झुकतो आहे. मग तो चायना असो की नवाज शरीफची बिर्याणी असो की अमेरिकेचा ट्रम्प असो. I hope the situation changes. जय हिंद मित्रमैत्रिणींनो.